नमस्कार सर्वांना, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी साजूक तुपातले बेसन लाडू कसे बनवायचे ते शिकवते. हे बघा, गॅस चालू केला. हे तूप मी घरी बनवलेलं आहे. तीन वाट्या पीठ घेतलेलं आहे. डाळीचं असं जाडसर रव्यासारखं पीठ दळून आणलेलं आहे. खमंग असलं लालसर कलरचं, लाल लालसर कलरचं असं बेसन पीठ तुपामध्ये भाजून घेणार आहे. आता एक वाटी साखर टाकणार. तीन वाटे बेसन, एक वाटी साखर. आपण ह्याच्यात जायफळ पण टाकायचं आहे. एक किलो पिठामध्ये एक जायफळ टाकायचं, बारीक चांगलं वाटलं, कारण जायफळाचे जायफळामुळे काय होतं माहिती आहे, ते डाळीचं पीठ असल्यामुळे का कधी कधी पोटाचा बिघड होतो. जायफळामुळे पोट साफ राहतं, त्याच्यामुळे जायफळ वापरायचं आणि वासही छान येतो. त्याच्यामुळे कसं जायफळ हे आवश्यकच आहे बेसन पिठाच्या लाडूमध्ये. हे बघा, एक वाटी साखर टाकली, चाळून व्यवस्थित टाकायची. विकत जरी आणलेली असली तरी चाळून टाकायची, कारण कधी कधी जाड पण येते साखर त्याच्यात. आणि घरी बनवलेली असेल तरी वाटूनच टाक चाळूनच टाकायची. मी आता जायफळ वाटलेलं आहे असं बारीक खलबत्त्यामध्ये. मला वाटतं हे जायफळ माझ्या ह्याच्यामध्ये जास्त होईल लाडूमध्ये, मी कमी टाकणार आहे. तुम्ही पण तुम्हाला आवडेल तसं टाकायचं जायफळ. हे बघा, आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं.
आणि लाडू वळायला जर जमले नाही, असं एकदम सुटसुटीत जर सारण राहिलं लाडवाचं, तर त्याच्यात आणखीन तूप गरम करून टाकायचं, पण छान असे व्यवस्थित लाडू होतात. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. हे बघा, अशा प्रकारे लाडू होतात. आणि ज्यांना शुगर वगैरे आहे ते पण एखाद दुसरं खाऊ शकतात, कारण गोड कमी असतं ह्याच्यात म्हणून. तर हा झाला माझा दिवाळीचा पहिला फ फराळ तयार. तुम्ही पण करून बघा आणि तुम्हाला आव व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा.